नमस्कार मित्रांनो, माझे नाव हितेश आहे. मी आपल्या आईसोबत राहतो. घरी आम्ही दोघेच आहोत, कारण बाबांचे बरेच वर्ष झाले निधन झाले आहे. त्यानंतर आईने मला लहानाचे मोठे केले. आईने माझ्यासाठी बरेच कष्ट केले होते आणि फार कष्ट करून तिने मला शिकवले. कारण बाबा गेले तेव्हा मी फार लहान होतो. तसेच आईने माझ्यासाठी दुसरे लग्न सुद्धा केले नाही. आता मी मोठा झालो होतो आणि एका नोकरीवर आहे. मला एक मुलगी आवडत होती आणि 3 वर्ष झाले आमचे नाते सुरू होते. ती पण मला फार प्रेम करायची आणि मी सुद्धा तिला जीव लावत होतो. तसेच आमचे एकमेकांसोबत नेहमी बोलणे आणि वेळ असेल तेव्हा भेटणे सुरू असायचे. पण आता तिच्या घरी लग्नाच्या गोष्टी सुरू झाल्या, म्हणून ती एकदा मला म्हणाली की माझ्या लग्नाच्या गोष्टी घरी सुरू झाल्या आहे. त्यामुळे मला आता फार मोठा प्रश्न निर्माण झाला की काय करायचे, कारण मला तुझ्याशी लग्न करायचे आहे आणि तुझ्याशिवाय दुसऱ्याचा विचार मी करत नाही. मी पण तिला सांगितले की मला पण तुझ्याशी लग्न करायची इच्छा आहे, पण तुझ्या घरचे मान्य करतील का माहीत नाही. तर ती म्हणाली, माझे माझ्या आई बाबावर फार प्रेम आहे आणि त्यांचा माझ्यावर फार मोठा विश्वास आहे, म्हणून मी एकदा त्यांना आपल्याबद्दल सांगते, पण निर्णय त्यांच्या हातामध्ये आहे. जर त्यांनी आपल्या लग्नासाठी नकार दिला तर मला माफ कर, कारण त्यांचे मन मी दुखवू शकत नाही. मी पण तिला म्हणालो, ठीक आहे, तू अगोदर आपल्या आई बाबांना आपल्याबद्दल सांग. त्यानंतर तिने आमच्या नात्याबद्दल आपल्या आई बाबांना सांगितले आणि तिच्या आई बाबांनी मला एकदा बोलावले. मी त्यांच्या घरी गेल्यावर त्यांनी माझी विचारपूस केली आणि मी त्यांना सर्व गोष्टी सांगितल्या. मला एक चांगली नोकरी होती, तसेच घरी सर्व सोयी होत्या, त्यामुळे तिच्या आई बाबांना सुद्धा मी आवडलो आणि तिचे आई बाबा माझ्यासोबत लग्न करायला तयार झाले. आता आमचे लग्न होणार होते, त्यामुळे आम्हाला फार आनंद होत होता. आमच्या लग्नाची तारीख ठरली आणि आमचे लग्न झाले. मला जी मुलगी मनापासून आवडत होती तीच मुलगी माझी बायको झाल्यामुळे मला तर फार आनंद होत होता. आता लग्नानंतर आम्ही आमच्या संसारामध्ये आनंदात राहू लागलो. मी तिला लग्नानंतर काही दिवसासाठी बाहेर घेऊन गेलो. आता माझी बायको आणि आई घरीच असायचे आणि मी जॉबवर जात होतो. संध्याकाळी आलो की आम्ही सोबत जेवण करत होतो आणि आमच्या गप्पा पण होऊ लागल्या. काही दिवस नंतर समजले की माझ्या आईचे आणि बायकोचे पटत नव्हते. त्यांचे भांडणे होऊ लागली आणि कामावरून आल्यानंतर दोघे पण मला सांगायचे. आता मला प्रश्न पडला होता की काय करायचे. एकीकडे आई होती आणि दुसरीकडे बायको होती. मी त्या दोघांना पण समजावत होतो की तुमच्या दोघांनाच घरी राहायचे आहे, म्हणून तुमचा प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व्ह करा. पण ते काही होऊ शकत नव्हते, कारण दिवसांदिवस यांचे भांडण अजूनच वाढत चालले होते आणि आता आपसात ते कामापुरतेच बोलत होते. आता माझ्या लग्नाला 1 वर्ष झाले होते आणि या 1 वर्षात या सासू सुनामध्ये बरेच काही घडून आले. त्यामुळे आता लग्नानंतर माझ्या पण आयुष्यात अडचण निर्माण होऊ लागल्या आणि आता तर माझी बायको प्रेग्नेंट होती. एकदा बायको म्हणाली की मला आता वेगळे राहायचे आहे, कारण माझे तुमच्या आईसोबत पटत नाही, म्हणून मला वेगळे राहायचे आहे. मी म्हणालो, आपण वेगळे राहिलो तर आईचे काय होईल, कारण तिने मला फार कष्ट करून मोठे केले आहे. तर बायको म्हणाली, ते मला माहीत नाही, पण आता मला इथे राहायचे नाही आणि मी तुमची बायको आहे, तसेच आता मी पण आई होणार आहे, म्हणून तुम्हाला माझी पण काळजी करणे आवश्यक आहे. आता तर मी फार विचारात पडलो होतो, कारण माझी बायको सुद्धा आई होणार होती, त्यामुळे तिच्याकडे लक्ष देणे फार महत्त्वाचे होते आणि जर मी बाहेर गेलो तर आईकडे कोण लक्ष ठेवणार, हा प्रश्न माझ्यासमोर उभा होता. पण एक दिवस तर यांचे फार मोठे भांडण झाले, तेव्हा तर दोघे पण आपला त्रास मला सांगू लागले. आणि काही दिवसानंतर आई म्हणाली, तू काही दिवस बाहेर राहा, नंतर बघू काय होते. मी आईला म्हणालो, मी बाहेर राहायला गेलो तर तुझे काय होईल? तर आई म्हणाली, तू माझी काळजी करू नको, तू काही दिवस बाहेर राहा, कारण तुझी बायको प्रेग्नेंट आहे आणि या दिवसात तिला काही झाले तर फार मोठी अडचण होऊ शकते. आई जेव्हा या गोष्टी बोलत होती तेव्हा तिचा चेहरा पडला होता, पण मला आईला सोडून जाण्याची इच्छा होत नव्हती. आई जरी मला बाहेर राहायला म्हणत होती, पण माझे मन तिला सोडून जायला तयार नव्हते. विचार केला की काहीतरी उपाय शोधावा. मग मी बायकोला म्हणालो, ठीक आहे, आपण आता दुसरीकडे राहू. हे ऐकून तर बायको फारच खुश झाली. मी बायकोला म्हणालो, पण माझी एक अट आहे, ते जर तुला मान्य झाली तरच आपण दुसरीकडे राहू. बायको म्हणाली, ठीक आहे, सांगा तुमची अट काय आहे. मी बायकोला सांगितले की मी तुझ्यासाठी आपल्या आईला सोडायला तयार आहे, पण तुला सुद्धा आपल्या आई वडिलांना सोडावे लागेल आणि ते आपल्या घरी कधीच येणार नाही, तसेच तुला सुद्धा तिथे जाण्यास परवानगी नाही. मी असे म्हणतात बायको माझ्याकडे बघत होती आणि म्हणाली, असे कसे होऊ शकते? माझे आई बाबांवर फार प्रेम आहे आणि मी कधीच त्यांना सोडू शकत नाही, तसेच मी असा विचार सुद्धा मनात आणू शकत नाही. मग मी बायकोला सांगितले की जर तू आपल्या आई वडिलांना सोडण्यास तयार नाही, कारण तुझे तुझ्या आई बाबांवर फार प्रेम आहे, तरीसुद्धा तू पण मला आपल्या आईपासून दूर करत आहे. त्यामुळे मला कसे वाटत असेल हे तुला कळायला पाहिजे. माझे बोलणे ऐकल्यानंतर बायको काही वेळ शांतच होती. त्यानंतर म्हणाली, खरंच माझ्याने फार मोठी चुकी झाली आहे. खरं तर कोणीच आपल्या आई बाबांना सोडून जाऊ नये. मी जरी रागात या गोष्टी तुम्हाला सांगितल्या पण मला आता त्या गोष्टीमुळे वाईट वाटत आहे, कारण मीच आपल्या आई वडिलांना सोडण्याचा कधीच विचार करत नाही. तर तुम्ही तर आईला सोडून माझ्यासोबत दुसरीकडे येणार होते, त्यामुळे तुम्हाला काय वाटत असेल हे मला समजले आहे. म्हणून आता आपण कुठे जाणार नाही आणि सर्वजण सोबत राहू. आता बायकोला आपली चुकी कळली होती, त्यामुळे आता मला सुद्धा छान वाटत होते. मी आईला या सर्व गोष्टी सांगितल्या तर आईच्या चेहऱ्यावर एक वेगळीच खुशी दिसून येत होती. मी आईला म्हणालो की आई, मी तुला कधीच सोडून जाणार नाही. हे ऐकून तर आईच्या डोळ्यात अश्रू आले होते. मित्रांनो, तुम्हाला कथा कशी वाटली हे आम्हाला कमेंटद्वारे सांगू शकता आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.